श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आहे एकादशी आणि मला करायची आहे भगर. तर भगर कशी करायची ती रेसिपी मी तुम्हाला सांगते. भगर करण्यासाठी आपल्याला लागणार आहे बटाटा आणि 5-6 हिरव्या मिरच्या. तर मला माझ्यापुरतीच भगर करायची आहे, त्यासाठी मी घेतला आहे एक बटाटा आणि तो पाण्यामध्ये टाकून ठेवून दिला. बटाटा पाण्यामध्ये टाकला नाही तर काळा पडतो. आणि 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या. मिरच्या मोठ्या मोठ्या चिरून घ्यायच्या. जर भगर तिखट झाली तर आपल्याला त्या काढता येतात, बारीक बारीक तुकडे केले तर काढता येत नाहीत. आता कढईमध्ये थोडं तेल टाकायचं. मी अंदाजानेच टाकले आहे, तुम्ही पळीने एक छोटी पळी तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे टाकल्यानंतर हिरव्या मिरच्या टाकायच्या. हिरव्या मिरच्या झाल्या परतून थोड्या की त्यामध्ये बटाट्याच्या फोडी टाकून द्यायच्या. मी थोड्या मोठ्या मोठ्या फोडीच केल्या आहे, कारण की मला मोठ्या मोठ्याच फोडी आवडतात म्हणून मी मोठ्याच फोडी केल्या आहे. तर फोडी टाकून द्यायच्या. फोडी थोड्या परतून घ्यायच्या आणि त्यामध्ये थोडं मीठ घालायचं, म्हणजे बटाटा लवकर शिजतो. आता अर्धी वाटी भगर घ्यायची आणि ती भगर पाण्याने स्वच्छ धुवून ठेवून द्यायची बटाटा शिजेपर्यंत. भगर 2-3 वेळा पाणी घेऊन चांगली धुवायची. आता बटाट्यावर झाकण ठेवून बटाटा 5 मिनटं शिजू द्यायचा, कारण की भगर पटकन शिजते, बटाटा शिजत नाही, कच्च्या फोडी राहतात, भगर शिजून जाते, म्हणून बटाटा पहिले पूर्णपणे शिजवून घ्यायचा. मी भगरीमध्ये उपवासाचं मीठ वापरलं आहे. तुम्ही साधं मीठ टाकत असाल तर साधं मीठही टाकू शकता. कोणी कोणी उपवासाला साधं मीठ खात नाहीत, म्हणून उपवासाचं मीठ वापरतात. 5 मिनटं झालेले आहे झाकण ठेवून. बटाटा शिजला की नाही ते पाहते आणि पुन्हा शिजू देते. मोठ्या मोठ्या फोडी केल्या आहेत म्हणून तो लवकर शिजत नाही, बारीक बारीक फोडी केल्या तर लवकर शिजतो. याला अजून 5 मिनटं शिजू देते. बटाटा शिजतो तोपर्यंत देवाला दिवावात करून घेते. आता बटाट्याच्या फोडी अगदी चांगल्या शिजल्या आहेत, लाल होऊन गेल्या आहेत फोडी. आता त्याच्यात भगर टाकायची आणि चांगलं मिक्स करून पाणी टाकायचं आणि तिला शिजू द्यायचं. ह्याच्यात शेंगदाण्याचा कूट पण टाकायचा. आता शेंगदाण्याचा कूट नाही आहे तर मी आता थोडे शेंगदाणे भाजते आणि नंतर मग ह्याच्यात कूट टाकते.
दही असेल तर भगरमध्ये दही पण टाकायचं, नाहीतर लिंबू पिळायचं आपण खायला घेतो त्यावेळेस. माझ्याकडे दही आहे तर मी त्याच्यात 2 चमचे दही घालणार आहे, घातलेलं आहे. तुमच्याकडे दही नसेल तर लिंबू पण पिळून खूप छान वाटते ही भगर. कोणी घट्ट करतात किंवा पातळ पण छान लागते. आता भगरमध्ये चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा साखर टाकायची. माझ्याकडे कूट संपलेला होता म्हणून मी आत्ता लगेच शेंगदाणे भाजले आणि तो कूट भगरमध्ये टाकते. तर कूट तुम्ही 2-3 चमचे तुम्हाला जास्त कमी आवडतो तसा टाकायचा. आणि भगर आता शिजू द्यायची. भगर पटकन शिजते. तयार आहे आपली उपवासाची भगर. या खायला.